नगर परिषदेवर प्रशासक आहे, म्हणजे लोकांचे गाऱ्हाणे ऐकण्यासाठी जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष उपलब्ध राहत होते, ओबीसीला राजकीय आरक्षण मिळण्यासाठी चार वर्ष पूर्ण झाले आणि त्यामुळे निवडणुका झाल्या नाही आणि लोकांचे मोठ्या प्रमाणात प्रश्न प्रलंबित आहेत. कोणाच्या घरासमोरची नाली तुटलेली आहे, बुजलेली आहे, कचरा सडलेला आहे, घाणीचा साम्राज्य पसरलेला आहे, कोणाचे तार लोंबलेले आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी कोणी पुढे येत नाही. ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिला ते मुंबईवरून या ठिकाणी नगर परिषद चालवत आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नगर विकास खात्याचे मंत्री इथं नगर विकास कामकाज पाहण्यासाठी कधी जनतेसमोर आले नाही आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतला की आपण जनतेच्या समस्या ऐकायच्या आणि सीओकडे घेऊन जायच्या. सीओनी जर या स्तरावर सोडवल्या नाही तर महाराष्ट्र लेवलवर विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार हे त्या ठिकाणी समस्या मांडतील आणि चार वर्षामध्ये ज्या पद्धतीनं नागरिकांचं शोषण झालं, नागरिकांवर अन्याय झाला आहे, त्याचा निपटारा करण्याच्या अनुषंगानं पक्ष लेवलवर कारवाई केली जाईल, म्हणून ही जनसुनावणी आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.